अशोक वाटिका चौक परिसरातील उड्डाणपुलावर कालीपिलीने किया कंपनीच्या गाडीला जोरदार टक्कर दिली असल्याची घटना आज 29 मार्च रोजी दुपारी 2:30 वाजताच्या सुमारास घडली. टॉवरच्या दिशेने जाणाऱ्या कालीपिली महिंद्रा मॅक्स क्रमांक MH 30 P 5686 या चालकाचे नियंत्रण सुटल्याने उड्डाणपुलावरील डिवायडरला जोरदार धडक होऊन समोरून येणाऱ्या किया चारचाकी गाडी क्रमांक MH 27 DE 4651ला जाऊन धडकली. या अपघातामध्ये दोन्ही गाडीचे नुकसान झाले असून कोणतीही जीवितहानी झाली नाही. घटनास्थळावर खदान पोलीस स्टेशनचे कर्मचारी दाखल होऊन अपघाताचा पंचनामा करून दोन्ही चालकांना वाहनासह पुढील तपासासाठी नेण्यात आले आहे. सदर उड्डाणपूल शहरातील वाहतूक रहदारी सुरळीत होण्यासाठी बांधण्यात आला आहे, परंतु पूल निर्माणाचे काम झाल्यापासून असंख्य अपघात याच पुलावर होत आहेत. नो एंट्रीमधून प्रवासी वाहतूक करीत असतात, याकडे वाहतूक पोलिसांचे दुर्लक्ष होताना दिसते. याच उड्डाणपुलावर टावर परिसरात अनेक नागरिक सेल्फी व रील बनवित असतात, त्यामुळे सुद्धा वाहतुकीमध्ये नेहमीच अडथळा निर्माण होत असतो. याच उड्डाणपुलावर अनेक अपघातामध्ये कित्येक नागरिकांचे प्राण गेले असून अजून किती प्राण प्रशासनाला बघावायचे आहे, असा प्रश्न नागरिकांनी उपस्थित केला आहे. जिल्हा पोलीस अधीक्षक यांनी सदर उड्डाणपुलावर नेहमीसाठी पोलिसांचा बंदोबस्त ठेवावा अशी मागणी नागरिकांकडून होत आहे.
यहाँ उड़ान पुल के ऊपर बार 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 accident हो रहे हैं. ये पुलिस को ध्यान नहीं दे रही. उड़ान पुल के ऊपर नो एंट्री के ट्रक चल रहे हैं, पुलिस वाले पैसे खा रहे हैं, ये खा रहे हैं. इसका जिम्मेदार कौन रहेगा? किसकी जान जा रही, ये जा रही. अभी भी accident अभी हाथों हाथ हुआ, किसकी जान गई, इसका जिम्मेदार कौन रहेगा? तो अकोला के एसपी साहब से मेरी गुजारिश है कि ऊपर का उड़ान पुल के ऊपर पुलिस का बंदोबस्त लगाए और पूरी कार्रवाई करें यहाँ.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.